पुण्यातून एक धक्कादायक घटनेचा CCTV समोर आलाय. पुणे भाजपचा शहर महामंत्री असलेल्या pramod कोंढरेनं एका महिला पोलीस निरीक्षकाचाच विनयभंग केलाय. या प्रकरणाचा CCTV समोर आला असून आता या प्रकरणी pramod kondhare विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे प्रकरण समोर येताच कोंढरेची पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली आहे. सर्व स्तरातून या प्रकरणानंतर संतापाची लाट उसळली आहे. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. सोमवारी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं भाजपचे नेते शनिवार वाड्याजवळ जमले होते. त्यानंतर भाजपचे कसबा पेठचे आमदार हेमंत रासने हे कार्यकर्त्यांना आणि बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांना एका दुकानात चहा पिण्यासाठी घेऊन गेले. त्यावेळी pramod कोंढरेनं गर्दीचा फायदा घेऊन महिला पोलीस निरीक्षकाला 2 वेळा लज्जा उत्पन्न होईल असा स्पर्श केला. त्यानंतर त्या महिला पोलीस अधिकाऱ्यानं ही गोष्ट वरिष्ठांना सांगितली. त्या चहाच्या दुकानातलं CCTV footage त्यानंतर तपासण्यात आलं. कोंढरेंची ही विकृती समोर आल्यानंतर Pune Police आयुक्त अमितेश कुमार यांनी कोंढरे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सांगितलंय. दुसरीकडे आरोपीनं हे आरोप फेटाळून लावत ही घटना गैरसमजातून घडल्याचा दावा केलाय. विशेष म्हणजे कोंढरेवर यापूर्वीही विनयभंगाचा गुन्हा दाखल असल्याचं समोर आलंय. दरम्यान भाजपनं या प्रकरणाची लगेच दखल घेतलीय. भाजप पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी कोंढरेनं राजीनामा दिल्याचं आणि त्याला लगेच कार्यमुक्त केल्याचंही सांगितलंय. या प्रकारावर आमदार चित्रा वाघ यांनी देखील एक्स अकाउंटवरनं पोस्ट लिहित संताप व्यक्त केलाय. या प्रकाराचा CCTV समोर आल्यानंतर आता संताप व्यक्त केला जातोय. पोलीस अधिकारी असलेल्या महिलेसोबतच असं गैरवर्तन झाल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. पुण्याहून ओमकार वाबळे, मुंबई तकसाठी.